Bom dia, gente. Jay दादा तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है मैदा तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है हम तुम्हारे साथ हैं। बार्शीत बार्शी तालुक्यात तुमच्या पक्षाच्या वतीने काय दागिद आहे बार्शी तालुक्यामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा संघटनेची आढावा बैठक आहे मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये पक्षाच्या संघटनेची आढावा बैठक त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे परवा माळसिरची बैठक झाली त्यानंतर पंढरपूर झाली आज बार्शीची बैठक आहे आणि त्याचबरोबर संध्याकाळी आज दक्षिण सोलापूरची पण त्या ठिकाणी आढावा बैठक आहे पक्ष संघटना बळकट करताच मला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांनी सोलापूरच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी माहिती दिलेली आहे आणि त्यामुळं उद्याच्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत नगरपालिकांच्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत दृष्टीनं संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना प्रेरणा देणं त्यांच्यामध्ये दे व्यवस्थित समन्वय साधणं आणि त्याचबरोबर नवीन उमेदीच्या कार्यकर्त्यांना कार संघटनेमध्ये दे संधी देऊन त्यांना दाखल देणं याच्याकरता म्हणून हा संघटनेचा आढावा दौरा आहे वैराग ह्यामध्ये आज समाधान पवार आमचा राष्ट्रवादी व काँग्रेसचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे आणि त्याचबरोबर त्याच्या अनेक सहकाऱ्यांनी जाताना या ठिकाणी त्याच्या कार्यालयाला भेट देण्याच्याकरता विनंती केली होती अतिशय चांगला कार्यकर्ता त्याच्यावर बऱ्याच वर्ष अन्याय झाला परंतु आता या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे समाधान पवार आणि त्याच्या अनेक सहकाऱ्यांच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पर्याय अजितदादा पवार यांची ताकद हे म पूर्ण क्षमतेनं आम्ही उभा करू आणि चुकीच्या पद्धतीनं अजितदादांच्याकडनं मदती घेऊन दादांच्या जीवावर मोठ्या दा� झालेल्या त्यांची जागा